नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी डिझायनर स्लिव्हज् शिवून दाखवणार आहे. कॉटन साडीचा काठपदर साडीचा हा ब्लाऊज आहे. इथे रुंदी कमी होती ब्लाऊज पीसची, मग इथे मला जोड द्यावा लागला. तो हा बघा, तीन एकूण चार जोड मला एका स्लीव्हजला द्यावे लागलेत. इथे पॅच मी जोडून घेतलेत. आता कापड असं उसवणार होतं, त्याच्यामुळे एकदाच शिलाई देऊन घेतली आणि इथे मी ओव्हरलॉक करणार आहे. हा झाला एक भाग. त्याच्यानंतर हे बघा, याप्रमाणे मी इथे जोडलेले आहेत. आता स्लीव्हजला ते काखेकडे अटॅच करून घ्यायचे आहेत. इथे सरळ बाजूला सरळ बाजू लावून घ्यायची आणि शिलाई देऊन घ्यायची. इथे मी दाब शिलाई नंतर देणार आहे, आधी मी शिलाई देऊन ओव्हरलॉक करून घेणार आहे. दुसऱ्या साईडला देखील मी तशाच प्रकारे स्लीव्हज जोडून घेतला आणि त्याला बीडिंग ओव्हरलॉक करून घेतलं. त्याच्यानंतर इथे मी दाब शिलाई दिली. सेम अस्तर पण तसंच जोडून मी पूर्ण स्लीव्हज तयार करून घेतला. याला मात्र मी ओव्हरलॉक केलं नाही. मग तयार झालेलं अस्तर जे होतं ते इथे मेन फॅब्रिकवर ठेवून इथे दाब शिलाई देऊन देखील तयार करून घेतलं, उलटवलं आणि साईडने तिन्ही बाजूला शिलाई देऊन घेतली. त्यानंतर इथे जादाचं कापड होतं ते कापून टाकलं, मध्ये नॉच दिला. आता सरळ बाजूने सरळ पट्टीने रेषा आखून घेतली. आता ते बाजूला ठेवून आता त्याला लावायचे जे पॅच होते ते तयार करून घेऊया. इथे अस्तर सगळ्यात आधी जोडून घेऊयात. इथे मला असा शेप द्यायचा आहे, त्यामुळे मी अस्तर जोडलेलं आहे. जादाचं जे कापड होतं ते दुमडून घ्यायचं कॅनव्हास पेपरला. जसं आपण गळा शिवतो किंवा गळ गळा डिझाईन करतो, गळपट्टी तयार करतो, तशीच ही मी पट्टी तयार करून घेतलेली आहे. मग ती म स्लीव्हजच्या मधोमध ठेवली आणि जसं आखलं आहे तसं त्याप्रमाणे त्याला शिलाई द्यायला सुरुवात केलेली आहे. जर आपल्याला असं डायरेक्ट जोडता येत नसेल तर टाचणीने टोचून घ्यायचं आणि मग जो शिलाई द्यायला सुरुवात करायची. आता मध्ये एक कट दिला आणि जादाचं जे मधलं कापड होतं ते मी इथे कापून टाकणार आहे. अगदी सावकाश कापायचं. इथे काही काही वेळा कापड दुमडून स्लीव्हज कापण्याची शक्यता असते आणि जिथे कॉर्नर आहेत तिथे आपल्याला व्यवस्थित कट देऊन घ्यायचे आहेत.
जेणेकरून जेव्हा आपण हा हे पट्टी उलटवू कॅनव्हास पट्टी तेव्हा व्यवस्थित ती स्लीव्हची डिझाईन दिस दिसेल. इथे मी पलटवलं आहे आणि अशा प्रकारे हे स्लीव्ज तयार आहे. आता याला मध्ये मणी जोडायचे आहेत. दुसरा स्लीव्ज देखील मी इथे तयार करून घेणार आहे. आता इथे त्याच्या आधी आपण दाब शिलाई देऊन घेऊयात. दाब शिलाई देऊन झालेली आहे. आता दुसरा देखील स्लीव्ज मी अशाच प्रकारे तयार करून घेणार आहे. जादाचे जे दोरे होते ते कापून घेतलेत. आता हा बघा, खाली एक मोठा गोल्डन मणी मी इथे शिवून घेतला, त्याला गाठ दिली. त्यानंतर मला मधोमध इथे तीन मणी लावायचे आहेत. इथे मी ते अशा प्रकारे ठेवून बघितले, तीन बरे दिसतात की आणखी पाहिजेत, गरज आहे की नाही ते बघितलं आणि तीन मणी लावायचे ठरलं. अशा प्रकारे मी ते शिवून घेतलेत. आणि त्यानंतर ही डिझाईन पूर्ण होईल. हा एक मणी झाला. त्याचप्रमाणे आता त्याला लगेच दुसरा मणी लावून घेतलेला आहे मी. आणि तिन्ही मणी मालचे लावून झालेले आहेत आणि एक वर मणी मी लावणार आहे. अशा प्रकारे ही ब्ला स्लीव्हजची डिझाईन तयार झाली. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हा ब्लाऊजचा पूर्ण लुक.